Hello, Deepali's cake part and रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर आज मस्त आपण लाडूची रेसिपी बघणार आहोत, ते पण मेथीचे लाडू. आणि हे जे लाडू आहेत ना ते अजिबात कडू होत नाही आहेत जर अशा पद्धतीने तुम्ही बनवलेत तर. तर ही जी रेसिपी आहे ती खानदेशी पद्धतीने मी बनवलेली आहेत. तर दोन किलो आहे ते गहू घेतलेले आहेत आणि हे जे गहू आहेत ते आपण चक्कीवरून, जी छोटी चक्की असते त्याच्यावरून दळून आणायचे आहेत सेपरेट. थोडेसे जसं म्हणजे रव्याचं रवा जसं असतो तसे ते दळून आणायचे आहेत. आणि हे दहा ते पंधरा मिनटं छान असे खरपूस बिना गॅस, स्लो गॅसवरतीच भाजायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ दोन किलो आहे तर खोबरं मी एक किलो घेतलेलं आहे. तर खोबरं पण छान असं भाजून घ्यायचं आहे आणि खारीक पण एक किलो घेतलेली आहे. तर असं प्रमाण दोन किलो पीठ असेल तर एक किलो खारीक आणि एक किलो खोबरं असं हे प्रमाण घेतलेलं आहे. आणि ह्या प्रमाणासाठी दीड किलो आपण गूळ घ्यायचा आहे आणि श आणि पा तेल पण दीड किलोचंच प्रमाण तेलाचं लागतं आहे. तर आपण जे आहे आता डिंक भाजणार आहोत, तर डिंक तळणार आहोत. तर डिंक तळायसाठी मी थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे आणि जो हा डिंक आहे तो थोडासा जाडसर असल्यामुळे तो टेचून घेतलेला आहे मी. आणि अगदी थोड्या थोड्या प्रमाणात हा डिंक आहे तो तळून घ्यायचा आहे. कारण हा डिंक ना जर फास्ट गॅसवर तळला तर काय होतो, तो पटकन तळला जातो आणि आतमध्ये आहे ना असाच कच्चा म्हणजे कडक राहायला जातो. तर हा जो डिंक एकदम स्लो गॅसवरती तळून घ्यायचा. तर बघू शकताय छान असा एवढूसा जो होता तो किती जास्त प्रमाणात तो फुललेला आहे. त्याच्यानंतर आपण जे काजू बदाम आहेत ते दोनशे दोनशे ग्रॅम घेतलेले आहेत आणि ते पण छान असं तेलावरती तळून घ्यायचे आहेत. तर तेलावर तळल्यामुळे काय होतं, त्याचा जो टेस्ट आहे ती छान लागते. तर अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये अजून तेल ओतून घेतलेलं आहे, जे राहिलं होतं ते आपण एक लिटर तेल जवळजवळ ओतलेलं आहे. आणि त्याच्या पहिलं सुरुवातीला डिंक भाजताना आपण तेल ओतलं होतं आणि अजून तुम्हाला पुढे दाखवणार आहे की अजून अशा पद्धतीने पूर्ण आधी थोडं मी तेल ओतून घेतलं पाव किलो, त्याच्यानंतर एक लिटर पूर्ण ओतलं आणि जे अजून लागणारं जे तेल आहे ते आपण नंतर दाखव सांगणार आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीने गूळ जो आहे तो दीड किलो घेतलेला आहे, तो गूळ पण चिरून घ्यायचा आहे, तेल गरम करून घ्यायचं आहे पहिलं आणि त्याच्यानंतर तो गूळ तेलामध्ये थोडासा वितळवून घ्यायचा आहे. चा पाक कुठेही कुठल्याही प्रकारचा पाक नाही करायचा. तर मी यावेळेस काय केलं की खारीक पावडर आहे ती अशी छान कुठल्याही दुकानामध्ये तुम्हाला अवेलेबल मिळेल, तर ती खारीक पावडर मी घेतलेली आहे. आणि हे सगळे जे मिश्रण आहे ते मिक्सरमधून जे बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे काजू बदामची भरड करून घेतलेली आहे आणि आपलं जे डिंक होता डिंक पण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जायफळ पावडर घेतलेली आहे आणि विलायची पावडर पण आपण टाकून घ्यायची आहे, कारण ह्याचे जे टेस्ट आणि चव छान लागते म्हणून. त्याच्यामध्ये तुम्ही सुंठ पावडरही टाकू शकता. तर अशा पद्धतीने जे हे मिश्रण आहे ते मिश्रण काय करायचं आहे, पूर्ण हाताने चोळून घ्यायचं आहे, कारण जे आपण घातलेले जेवढे पदार्थ आहेत ते सगळे एकमेकाला लागले पाहिजेत.
तर अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण झालेलं आहे आणि थोडंसं गरम होतं तर ओढताना मला थोडंसं चटका लागला. तर अशा पद्धतीने क कपडा वगैरे घेऊन तुम्ही जे पाक बनवलेला आहे म्हणजे तेलाचं आणि क-, गुळाचं मिश्रण आहे ते त्याच्यामध्ये आपण काय करायचं, जे ही दोन दिवस आधी मी मेथी भिजत घातलेली तर ह्याच्यामध्ये पण मी तेल ॲड केलेलं आहे. जवळजवळ पाव किलोच्या आसपास ह्याच्यामध्ये तेल ॲड आहे. तर आपण हे जे मेथी आहे ती भाजायची आहे आणि छान असे मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायची. आणि जेवढी मेथी झाली, माझी दो दीड वाटी मेथी झाली आहे तर मी दीड वाटी त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. आणि हे दोन दिवस आधी मी भिजत घातलेले आहे, म्हणजे आपण लाडू करायच्या आधी. आणि हे जे मेथीचं मिश्रण आहे ते आपण गुळाच्या पाकामध्ये किंवा तेलाचं आणि गुळाचं मिश्रण आहे त्याच्यामध्ये हे टाकून घ्यायचे आहे आणि हे पूर्ण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण लाडूवर जेव्हा हे पाक ओतणार तेव्हा त्या लाडूमध्ये आरामात मेथी छान अशी पूर्ण सगळीकडे लागून राहील. म्हणून हे अगोदरच आपण काय करायचं, जे आपल्या गुळाच्या पाकामध्येच हिला मेथीला एक एकत्र करून घ्यायचे आणि नंतर मग लाडवाच्या ह्याच्यामध्ये ते ओतून द्यायचे सगळं मिश्रण. तर अशा पद्धतीचे लाडू तुम्ही घरी बनवून खाल किंवा मुलांना पण द्याल तर हे थंडीमध्ये काय आहेत की म्हणजे आयुर्वेदिक पण पौष्टिक पण लाडू आहेत आणि जेणेकरून थंडीमध्ये जेवढं आपण तेल तूप खाऊ ना तेवढं आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. आणि ह्यावर्षी मुंबईमध्ये खूप थंडी आहे तर माझे लाडू थोडेसे उशिराच झालेले आहेत बनवण्याची प्रोसेस. तर बघू शकता हे झालेलं आहे असं. त्याच्यानंतर आपण हे जे आहे भांडं माझं तर छोटं झालं, मी आधी थोडंसं जे मिश्रण आहे ते ओतून घेतलं, त्याच्यानंतर दुसरं थो थोडंसं नंतर ओतलं, कारण ते जे मी घेतलेलं होतं ते भांडं कमी छोटं पडलं. तर तुम्ही असं करू नका, घेताना थोडंसं भांडं मोठं घ्या, नाहीतर मग खूप गोंधळ होतो, थोडंसं सामान बाहेर पडलं जातं. त्याच्यामुळे आपण हे सगळं सा एकत्र जे आहे मिश्रण करायचं आहे, कारण थोडं थंड गरम असल्यामुळे आधी आपण जे आहे ते ओलतणं असतं त्याच्या साहाय्याने आपण हे मिश्रण करून घ्यायचं आहे एकत्र. आणि नंतर मग कोमट झाल्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने सगळीकडे जे गुळाचं गूळ वगैरे हा सगळीकडे लागला पाहिजे. तर हे सगळं मिश्रण एकजीव छान असं करून घ्यायचं. हाताने पूर्ण ते गाठी असतात त्या फोडून घ्यायच्या आणि दाबून असं आहे ना एकसारखं दाबून हे मिश्रण गरम राहील त्याच्यासाठी मग ते दाबून ठेवायचं. आणि हे जे प्रमाण आहे ते बरोबर आहे, दोन किलोचं प्रमाण घेतलेलं आहे तर दीड किलो तेल दीड किलो गूळ आहे तो व्यवस्थित होतो. आणि आधीचं मी जे लाडू बनवले त्याच्यामध्ये अशीच प्रोसेस होती, हेच प्रमाण होतं. पण काय केलं होतं मी जे दोनशे ग्रॅमच मेथी टाकलेलं, तर ह्यावेळेस मी एवढंच प्रमाण आहे पण मी पाव किलो मेथी घातले, तरीही कुठेही टेस्ट किंवा कुठलाही कडवटपणा याच्यामध्ये आलेला नाही. जसे सेम जे लाडू असतात त्याच पद्धतीचे हे लाडू झालेले आहेत. तर अशा पद्धतीने काय करायचं, तुम्ही जे आपण हे जे लाडू ना दाबून ठेवलं की मिश्रण ते आतलं जे मिश्रण असं गरम राहतं आणि मग एका साईडनं आपण असं लाडू वळत वळून घ्यायचे. तर बघू शकता लाडू असा मस्त छ-, छान झालेला आहे. तुमच्या हाताच्या साईज म्हणजे तुम्हाला जसे प्रकारचे लाडू आवडतील त्या प्रकारे तुम्ही साईज करू शकता, छोटे मोठे. तर मला असे मीडियम साईजचे मी बनवलेले आहेत. तर असे सगळे लाडू आहेत ते बनवून घ्यायचे आहेत आणि हे तुम्ही आरामात एक ते दोन महिने आरामात हे लाडू राहू शकतात.
कुठेही हे लाडू खराब होत नाहीत. फक्त मिश्रण छान असं भाजून घ्यायचं, म्हणजे हे लाडू पण खूप छान टिकतात. तर मा हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील किंवा हा जो मेथीच्या लाडूचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करा.